नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha या यूट्यूब चॅनल. हा पॉयनियरचा मका आहे, pioneer 3302. हा ड्रीप इरिगेशनवरती याची पेरणी केलेली आहे. हा 4 फुटाचा फाट आहे. हे 9 इंचावर टोकन केलेले आहे. मक्याची हाईट पाहू शकता तुम्ही, 10 ते 12 फूट झालेली आहे. या मक्याला जे आपण खत दिलेले आहे ते पेरते वेळेस एकरी 1 बॅग DAP दिलेली आहे आणि त्याच्यानंतर 20 ते 25 दिवसांनी दुसरा जो डोस दिलेला आहे तो 10-26 दिलेला आहे आपण, एकरी 2 बॅग. पाहू शकता तुम्ही मक्का, मक्याचे कणूस पाहू शकता तुम्ही, 1 ते 1.25 फूट हाईट झालेली आहे कणसाची. मक्याला जा तिसऱ्या डोसाला आपण जे खत दिलेले आहे ते युरिया सोडलेला आहे ड्रीपद्वारे, एकरी 1 बॅग. पाहू शकता तुम्ही मक्याला कसे कणसं लागलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.